सर्व अंगणवाडी ताईंचे आपल्या Rice Together या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आपण बालशिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम सोडवित आहात. याचे प्रश्न उत्तरे मी आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. आतापर्यंत घटक संच 4 मधील प्रश्न उत्तरे आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहेत. आज आपण घटक संच 4 मधील चौथा घटकामधील चौथा टॉपिक अध्यापन पद्धती कलानुभव याविषयी जी प्रश्नमंजुषा आहे त्या प्रश्नमंजुषेचे उत्तर मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. चला तर मग प्रश्नमंजुषा यावर क्लिक करूया. आपल्यासमोर अटेम्प्ट क्विज नाव असे स्क्रीन आलेली असेल. याच निळ्या बटनावर आपल्याला क्लिक करायचे आहे. चला निळ्या बटनावर आपण क्लिक करूया. बघा, आपल्यासमोर प्रश्नमंजुषा आलेली आहे. चला आपण बघूया किती प्रश्न आहे याच्यामध्ये. तर प्रश्न 1, प्रश्न 2 आणि प्रश्न 3. या प्रश्नमंजुषेमध्ये एकूण 3 प्रश्न आहेत. चला पहिला प्रश्न बघूया आपण. पहिला प्रश्न आहे, कलानुभवांचे बालशिक्षणातील महत्त्व विषित करीत असलेला योग्य पर्याय निवड. ऑप्शन क्रमांक 1 आहे, सौंदर्यविषयक दृष्टिकोन कलेतून तयार होतो. ऑप्शन क्रमांक 2 आहे, कागद फाडणे, मातीला आकार देणे यासारख्या कृती हात डोळ्यातील समन्वयासाठी मदत करते. तिसरं ऑप्शन आहे, अभिव्यक्तीचे माध्यम म्हणून कलेकडे बघितले जाते. आणि शेवटचा ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक 4, वरीलपैकी सर्व. आपला प्रश्न काय होता? कलानुभवांचे बालशिक्षणातील महत्त्व विषित करीत असलेला योग्य पर्याय निवड. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्व, ऑप्शन क्रमांक 4. वरील ऑप्शन जे 1, 2, 3 आहेत या तिन्हीचा समावेश कलानुभवामध्ये बालशिक्षणासाठी अत्यंत आवश्यक आहे. म्हणून पर्याय क्रमांक 4 वरीलपैकी सर्व यावर क्लिक करायचं आहे. हे आपले उत्तर बरोबर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2 आहे, दृश्यकलेत खालीलपैकी कोणता कलेचा समावेश होतो? दृश्यकलेत खालीलपैकी कोणता कलेचा समावेश होतो? याचं योग्य उत्तर आपण बघूया. त्याच्या पहिले आपण ऑप्शन बघणार आहोत. ऑप्शन क्रमांक 1 आहे चित्रकला, ऑप्शन क्रमांक 2 आहे नाट्य, ऑप्शन क्रमांक 3 आहे गायन, ऑप्शन क्रमांक 4 आहे नृत्य. तर दृश्यकलेत खालीलपैकी कोणता कलेचा समावेश होणार आहे? तर याचं योग्य उत्तर आहे चित्रकला, ऑप्शन क्रमांक 1 चित्रकला यावर आपल्याला क्लिक करायचे आहे.
त्यानंतर प्रश्न क्रमांक 3 बघा. प्रश्न क्रमांक 3 सोडवण्यापूर्वी आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल घंटा हिट करून द्या, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्यास आपल्यापर्यंत त्याचं नोटिफिकेशन येऊन जाईल. चला प्रश्न क्रमांक 3 बघा आपला. सादरीकरण कलेत खालीलपैकी कोणत्या कलेचा समावेश होतो? सादरीकरण कलेत खालीलपैकी कोणता कलेचा समावेश होतो? ऑप्शन क्रमांक 1 आहे चित्रकला, ऑप्शन क्रमांक 2 आहे रंगकाम, ऑप्शन क्रमांक 3 आहे ठसेकाम आणि ऑप्शन क्रमांक 4 आहे नृत्य. चित्रकला, रंगकाम, ठसेकाम आणि नृत्य. तर सादरीकरण कशात केले जाते? तर नृत्यात केले जाते. नृत्यात हावभावाद्वारे सादरीकरण केल्या जाते. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 नृत्य. चला ऑप्शन क्रमांक 4 वर क्लिक करूया. आता आपण तिन्ही प्रश्नाची उत्तरे दिलेली आहेत. आता आपण सबमिट या बटनावर क्लिक करणार आहोत. आपले तिन्ही प्रश्नाची उत्तरे सेव्ह केले गेलेली आहेत. आता आपण सबमिट ऑल अँड फिनिशवर क्लिक करणार आहोत. त्यानंतर पुन्हा सबमिट या ऑप्शनवर क्लिक करणार आहोत. बघा, आपल्यासमोर प्रश्नाची उत्तरे आलेली आहेत. आपल्या तिन्ही प्रश्नांचे उत्तर हे अगदी बरोबर दाखवण्यात आलेले आहेत. आपण बघून घेऊ शकता. प्रश्न क्रमांक 1 असेल, याचं ऑप्शन क्रमांक 4 होतं वरीलपैकी सर्व. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2चे उत्तर होतं चित्रकला आणि प्रश्न क्रमांक 3चे उत्तर होते ऑप्शन क्रमांक 4 नृत्य. अशा प्रकारे आपण ही प्रश्नमंजुषा सोडवलेली आहे. प्रश्नमंजुषेचे उत्तर जर आपल्याला आवडलेले असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा. काही समस्या असतील, चांगलं वाटलं असेल तर तसे कमेंट्स करा. आपल्या इतर सहकाऱ्यांना सुद्धा शेअर करा आणि आपले मनपूर्वक धन्यवाद जे की आपण माझा व्हिडिओ बघत आहात, त्यासाठी खरंच मनापासून आपले सर्वांचे मी आभार मानतो.